इथंच जवळच. बसायला का झोपायला जागा नाही, बसायला जागा नाही. कोणी पाहुणे मंडळी आले तर चिंता पडायची, कुठं झोपायचं, कुठं त्यांना झोपवायचं. आम्ही दोघं भाऊ रात्री इथंच याच ठिकाणी इथंच झोपायचो आम्ही आणि इथं माझा सेवानिवृत्ती कार्यक्रम होता. खूप अभिमानाची गोष्ट आहे. पांडुरंगाच्या मंदिरात इथूनच गेलो आणि इथंच माझं सेवानिवृत्ती होत आहे. माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. शब्द नाही माझ्याकडे बोलायला, मला एवढा अनुभव नाही बोलायचा की एवढी पब्लिक बसलेली आणि मी पुढं कसं बोलू. शुभम दादाला फोन केला, अरे मला ती स्क्रिप्ट लिहून दे, माझ्याजवळ शब्द नाही आहे. 17 वर्षाच्या कालावधीत मला आर्मीमध्ये पण ड्युटी भेटली, ती माझ्या परीने इमानदारी, वफादारी, इज्जत अशी मी ड्युटी केली. खूप कमी वयात मला खूप जिम्मेदारीची ड्युटी भेटली. खूप कमी वयात, माझ्यापेक्षा भरपूर सिनियर होते, पण माझी जी इमानदारी, वफादारी, इज्जत बघून आमच्या सिनियरनी माझ्यावरती भरोसा करून खूप मोठ्या मोठ्या ड्युट्या केल्या. मी वय कमी असताना, माझ्या समोर पूर्ण सिनियर लोक उभे असताना मला ही जिम्मेदारीची ड्युटी दिली आणि मी कुठेच कमी पडलो नाही. मला टेन्शन व्हायचं की मी ही जिम्मेदारी कशी सांभाळू. रात्री विचार करायचो की कसं माझ्याने होईल काय, पण मी मागं फिरून बघितलं नाही, मागं फिरून बघितलं नाही, इमानदारीने करत गेलो आणि एकदम खूप समाधान वाटलं, पण खूप दुःखही झालं की आता नेक्स्ट कधी बोलायला भेटेल. समाजात राहणं, मुलांना संस्कार देणं, आई वडील सासू सासऱ्यांना व्यवस्थित मानपान देणं, सगळ्या गोष्टी तिने खूप चांगल्या रीतीने पार पाडल्या. मी पण तिचं खूप आभार मानतो. तुम्ही सर्व वेळात वेळ काढून या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे आणि नतमस्तक होतो.